Prem developers and construction Jat. आनंदाची सुरुवात करा आजच आपल्या हक्काचे घर, प्लॉट बुक करून. संपर्क कृष्णात कोळी सर, मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस एक्क्याऐंशी शून्य दोन शून्य आठ, त्र्याहत्तर त्र्याहत्तर सहासष्ट शून्य आठ अठ्ठ्याऐंशी. आपण पाहत आहात जत मराठी न्यूज. येळवीला बस नसल्याने विद्यार्थ्यांचे हाल, बस सेवा सुरू करा, प्रकाश जमदाडे. तालुक्यातील येळवी येथे जत, निगडी खुर्दसह अन्य भागातून अनेक विद्यार्थी शिक्षणाला येत आहेत, पण सकाळची बस नसल्याने त्यांची गैरसोय होत आहे. या मार्गावरील बससेवा सुरू करण्याची मागणी सांगली जिल्हा बँकेचे संचालक प्रकाश जमदाडे यांनी केली आहे. या संदर्भात संचालक जमदाडे यांनी जत आगार विभागाला निवेदन दिले. निवेदनात नमूद केले आहे की येळवी येथे श्री समर्थ शिवप्रभू हायस्कूल व ज्युनियर कॉलेज, ओंकार स्वरूप इंग्लिश मीडियम स्कूल व ज्युनियर कॉलेज, श्री संत ज्ञानेश्वर आश्रमशाळा, कृष्णप्रकाश गुरुकुल अकॅडमी आहे. या ठिकाणी शिक्षणासाठी येणाऱ्या विद्यार्थ्यांना अनेक अडचणींना तोंड द्यावे लागत आहे. खैराव, टोणेवाडी व कुणीकोणूर या परिसरातून दररोज सुमारे एकशे पंचवीस ते एकशे पन्नास विद्यार्थी विद्यार्थिनी शिक्षण घेण्यासाठी येळवी येथे येत आहेत. त्यासाठी जत आगारातून नवीन बस चालू करून सकाळी दहा वाजता येळवीत पोहोचतील. अशा प्रकारे जत निगडी, येळवी, खैराव, टोणेवाडी, कुणीकोणूर फाटा येळवी जत सायंकाळी पाच वाजता येळवीत पोहोचेल. अशा प्रकारे जत निगडी खुर्द, येळवी, कुणीकोणूर फाटा, टोणेवाडी, खैराव, येळवी जत अशा प्रकारे बस चालू झाल्यास सर्व विद्यार्थ्यांचे जाणे येण्याचे सोयीचे होईल व कोणीही शिक्षणापासून वंचित राहणार नाही. जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.